Dhammapada, Panditavaggo, राध ब्राह्मणाची कथा. राध ब्राह्मणाची कथा. पहा, राध शब्द कुठं आहे? आपल्या जातक कथेमध्ये आहे, बुद्धिझममध्ये. राध, राधा, आलं लक्षात? बुद्धिझममध्ये शब्द आहे, समजून घेतलं पाहिजे आपण. राध ब्राह्मणाची कथा, सज्जनाची संगत करावी. या कथेचं स्थळ आहे जेतवन श्रावस्ती. Nidhinaṃ vaṃ pavatāraṃ yaṃ passe vajjadassinaṃ, niggarahavaḍī medhāvī tādisaṃ paṇḍitaṃ bhaje. Tādisaṃ bhajamānassa seyyo hoti na pāpiyo. याचा अर्थ असा आहे, जी व्यक्ती आपल्यातील दोष दाखवितो त्याला जमिनीत गाडलेले गुप्तधन दाखविणाऱ्या माणसासारखे समजावे. पहा काय म्हटलं आहे, जी व्यक्ती आपल्यातील दोष दाखवितो त्याला जमिनीत गाडलेले गुप्तधन दाखविणाऱ्या माणसासारखे समजावे. संयमवादी व बुद्धिमान माणसाची संगत करावी. त्याच्या सहवासाने कल्याणच होते, वाईट होत नाही. याची गाथा कथा अशी आहे. राध नावाचा एक म्हातारा गरीब ब्राह्मण विहारात राहत होता. तो विहारातील साफसफाई व भिक्षूंची सेवा करीत असे. तो नेहमी विहारात धम्म प्रवचन ऐकत असे. भिक्षूंना जी मदत हवी असेल ती मदत तो करायचा. त्याच्या सेवेच्या बदल्यात त्याला अन्न, कपडे इत्यादी वस्तू पुरविण्यात येत असत. त्याच्या मनात भिक्षू संघात प्रव्रज्या घेऊन सामील व्हावे व जीवन मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती प्राप्त करावी हा विचार सतत येत होता. परंतु विहारातील भिक्षू त्याला संघात सामील करून घ्यायला तयार नव्हते. एके दिवशी भगवान बुद्ध त्या विहारात आले असता तेथील गरीब म्हातारा ब्राह्मण अर्हंत होण्यास पात्र आहे असे त्यांना दिसून आले. तथागतांना त्याच्याकडून समजले की विहारातील भिक्षू त्याला संघात समावेश करून घेण्यास तयार नाहीत. तेव्हा बुद्धांनी विहारातील सर्व भिक्षूंना बोलाविले आणि विचारले की तुमच्यापैकी एखादा असा भिक्षू आहे काय ज्याला या राधने एखादी चांगली गोष्ट म्हणून मदत केली, चांगली गोष्ट म्हणून मदत केली. त्यावर भंते सारीपुत्त म्हणाले, होय भगवान, मला एकदा याने दुसऱ्याकडून कळशीभर भात दिला होता. तेव्हा बुद्ध म्हणाले, तू तुझ्या उपकारकर्त्याला दुःखातून मुक्त करण्यासाठी प्रवज्जित करणार नाहीस काय? तथागतांनी सारीपुत्ताला प्रवज्जित करण्यास सांगितले. तेव्हा सारीपुत्तने तथागताची आज्ञा मान्य करून त्याला प्रवज्जित करून संघात प्रवेश दिला. राध प्रवज्जित झाल्यानंतर भंते सारीपुत्त त्याला जे जे शिकवायचे ते ते सर्व आत्मसात करीत होता व आचरणात आणीत होता. त्यामुळे त्याला लवकरच अर्हत पद प्राप्त झाले. काही दिवसानंतर बुद्धांनी सारीपुत्ताला राध भंते विषयी जेव्हा विचारले तेव्हा भंते राध आज्ञाधारक आहे, दोष दाखविल्यास तो रागवत नाही असे उत्तर दिले. तेव्हा तथागत म्हणाले, भिक्षूंनो, जेव्हा एखाद्या भिक्षूंचे कोणी दोष दाखविले तर भिक्षू राधप्रमाणे विनम्रतेने धम्माचरणात प्रामाणिक राहून दोष दाखविणाऱ्यांचे उपकारच मानले पाहिजे असे म्हणून वरील गाथा उच्चारली. तात्पर्य, आपल्यातील दोष किंवा उणीवा काढणारा किंवा निंदा करणारा एखादा व्यक्ती भेटला तर त्याचा उपयोग आपल्यात सुधारणा करण्यासाठी करून घेतला पाहिजे व आपल्यातील दोष नाहीसे केले पाहिजेत. बघा, इथं भगवंतांनी किती सकारात्मक शब्द जोडलेले आहेत. म्हणजे भगवंत म्हणतात का बा आता निंदा तर होणारच आहे, तर भेटला म्हणते तुम्हाला तर त्याला म्हणते आपल्या ह्याच्यात त्याला समजून घ्यायचं का हा आपल्याला काय दिशा दाखवू राहिला बा, दिशा दाखवू राहिला, दिशा. ते म्हणते ना, एक मन आहे, निंदकाचे घर असावे शेजारी, ते आपल्याला काय दिशा दाखवते. कशासाठी का ते आपल्याला काहीतरी हे करत असेल तर आपण तिथून अधिक चांगलं केलं पाहिजे, अधिक सुधारणा केली पाहिजे बा.
एखादा माणूस का नाही, एखाद्याचा आवाज खराब आहे, एखादा गाणं म्हणते ना कोणी, आवाज लय खराब असते, एखादा खोटं बोलते, मग वा वा काय आवाज आहे, तो अधिक गाणे म्हणते. मग जाते कॉम्पिटिशनमध्ये गाण्याचे, तिथं गाणे म्हणते, मग तो गायक खरं गायकाला खरंच सांगा लागते, आपको किसने बताया कि आपका आवाज़ अच्छा है, इतनी बुरी आवाज़ मैंने ज़िंदगी में नहीं सुना. तिथंच तो खरा बोलला असा सामनेवाला, तर त्यानं सुधारणा केली असती आणि त्याला समजलं असतं का नाही बा, आपण ह्या गाण्यासाठी बनलो नाही आहोत, आपण दुसऱ्या क्षेत्रात गेलं पाहिजे. तर खोटं बोलल्यामुळे का नाही मग असं नुकसानही होते. म्हणून का नाही खरं जो बोलते खरं का बा माझ्यामध्ये काही गुण काही बा चुकीचं आहे काय हे तुम्हाला सांग, स्वतःहून विचारलं पाहिजे आपण का बा सांग बा काय सुधारणा करू मी माझ्यात काही असेल तर. ते जर सुधारणा करण्याचं असेल तर फार चांगली गोष्ट आहे. ह्या जर आपण करत राहिलो ना, म्हणून काही जे निंदा करणारे असतात ना, तर त्याला समजून घ्यायचं का हे आपले बा शुभचिंतक आहे, असं धारण करावं लागते आपल्याला, तरच आपण जगू शकतो. नाही तर कोणाला निंदा जर सहन नाही झाली मग त्यांना आत्महत्याच करा. काय करा लागते शेवटी? आत्महत्या करावं लागते, मराच लागते, त्रास सहन नाही होत ना. भगवंतानं काय केलं तर सकारात्मक ऊर्जा निर्माण केलेली आहे का तुम्हाला जर कोणी असा बोट दाखवणारा भेटला बा, त्याला तुम्ही दिशा दाखवणारा समजा म्हणते. म्हणून इथं म्हटलं गेलेलं आहे, जी व्यक्ती आपल्याला दोष दाखवितो त्याला जमिनीत गाडलेले गुप्तधन दाखविणाऱ्या माणसासारखे समजावे. म्हणजे तो आपल्या कानी गुप्तधन दाखवू राहिला का तुझ्यामध्ये बा हा गुणधर्म आहे, हा गुणधर्म आहे म्हणजे वाईट गुणधर्म आहे बा, याला दुरुस्त करशील तू आपोआप प्रगती करू लागला. म्हणजे तो आपल्याला चांगलं सांगू राहिला असं समजून घ्यायचं. असं आपण जर समजून घेतलं तर आपल्या फायद्याचं आहे, नुकसानाचं नाही आहे. त्याला जर आपण नकारात्मक घेतलं, नकारात्मक, तर मग काय आहे, आपली हानी आहे. तर हे आपण समजून घेतलं आहे. म्हणून पुढे म्हटलं गेलेलं आहे, संयमवादी व बुद्धिमान माणसाची संगत करावी, त्याच्या सहवासाने कल्याणच होते, वाईट होत नाही. म्हणजे <clears throat> इथं अजून दुसरा शब्द जोडलेला आहे. तिथं निंदा करणाऱ्याला म्हटलं आहे का बा गुप्तधन दाखवते, आणि इथं म्हटलं गेलं दुसरा शब्द का तुम्ही अशी संगत पकडा का तुमचा कोणी दोष दाखवू शकणार नाही, मग तुम्ही बुद्धिवान लोकांसोबत राहणं चालू करा, मग तुमचा कोणी दोष दाखवणार नाही. असं इथं दुसरा शब्दही भगवंतांनी वापरलेला आहे. तर हे आपण समजून घ्याल असा मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.